अहिल्यानगरच्या डोंगरगावमध्ये पार पडलेल्या शेतकरी संवाद मेळाव्यात प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार हल्लाबोल केलाय. शेतकरी आणि दिव्यांगांच्या हक्काचा निधी नसल्याचं सांगणाऱ्या पवारांना बच्चू कडू यांनी थेट भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून उघडं पाडलंय. सत्तर हजार कोटींचा घोटाळा आपल्या देशात केला की दुसऱ्या देशात, असा प्रश्न विचारत बच्चू कडू यांनी फडणवीस आणि पवार सरकारला जबरदस्त टोला लगावलाय.
शेतकऱ्यांसाठी निधी नाही, दिव्यांगांसाठी पैसे नाहीत, पण अजित पवारांचा पगार मात्र पंचावन्न हजारांवरून साडेतीन लाखांवर केलाय. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांनी थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवर आरोप करताना सत्तर हजार कोटींच्या घोटाळ्याची आठवण करून दिली आहे. हा घोटाळा आपल्या देशातच झाला ना की अजित पवारांनी दुसऱ्या देशात केला, असा सवाल करत कडूंनी उपमुख्यमंत्र्यांच्या कार्यपद्धतीवरच प्रश्नचिन्ह उभं केलंय. शेतकऱ्यांच्या समस्या ऐकण्याऐवजी त्यांच्याकडून पाठ फिरवणाऱ्या सरकारवर आता आवाज चढवला जातोय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा पारदर्शक कारभाराच्या गप्पा मारल्या, पण प्रत्यक्षात काय? शेतकरी अजूनही आत्महत्या करतोय, दिव्यांगांना आधार नाही आणि मंत्र्यांचे पगार मात्र आकाशाला भिडलेत. बच्चू कडूंच्या एका प्रश्नाने फडणवीस सरकारची पोलखोल केली आहे. सत्तर हजार कोटींचा घोटाळा आपल्या देशात झाला की अजून कुठे? हा केवळ आर्थिक घोटाळा नाही, तर जनतेच्या विश्वासावरचं मोठं गडद कलंक आहे. फक्त घोषणांच्या फुग्यांवर राज्य करणं आणि शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसणं हेच काय फडणवीस यांचं सुशासन आहे, असा सवाल केलाय. पाहूया ते काय म्हणाले.
एकशे ब्याऐंशी शासन निर्णय आपण काढले, दिव्यांग मंत्रालय स्थापित केलं, सहाशे रुपयाचा महिना पंधराशे केला आणि सहा हजार झाल्याशिवाय बच्चू कडू शांत बसणार नाही हे तुम्हाला सांगतो. त्या दिवशी अजितदादा म्हणे एवढे पैसे नाही आहे. म्हटलं तुमचा पगार किती होता ते सांगा. तुमचा पगार साडे साडे नऊशे टक्क्यानं वाढला, नऊशे सदोतीस टक्क्यानं अजितदादा पवारचा पगार वाढला. नऊशे टक्केवारी समजते ना तुम्हाला? हा अजितदादा पवारले पंचावन्न हजार रुपये महिना होता, आता अजितदादा पवारले साडेतीन लाख रुपये महिना भेटतो, सगळ्यात गरीब माणूस. सत्तर हजार कोटीचा घोटाळा गेला, ते तर माहीतच नाही आपल्या देशात केला होता का कोणत्या देशात केला होता. मला नाही वाटत आपल्या देशात केला असं म्हणून. ते फडणवीस आ आ करून बोंबलत जाय, काय म्हणे रे काहीतरी म्हणे तो फडणवीस काहीतरी चक्की फिसिंग, या मायची खटखटेच्या फिसिंग फिसिंग म्हणत होता. एवढे लबाड असतं हे, तरी तुम्ही त्याचे झेंडे हाती पकडता, तुमची कमाल आहे. वाजवा टाळ्या एकदम, वा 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 वा, क्या बात.
माना लागल तुम्हाला, पण खरंच या तुमच्याच पोटी जन्माला या, चुकून जन्म घेतला तिकडे मी. वा बे भाजपवाले, फिशिंग फिशिंग करत जाय. आता मांडीले भंग भंग मांडी घेऊन बसते असं जाऊ. दादा इकडे या जवळ. अबे फिशिंग कुठे गेलं? काय जमाना गेलाय भाऊ, कसं झालंय? सगळा स्वार्थ आहे तुमच्या वाट्याले. अंगुठा, तुम्ही अंगुठा छाप आहे.